आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख. शाळेतील पहिला दिवस हा प्रत्येक पालक आणि मुलांसाठी खूप खास असतो, कारण ही फक्त शिक्षणाचीच नव्हे तर त्यांच्या आयुष्यातील एका नव्या आणि रोमांचक अध्यायाची देखील सुरुवात असते. शिंदखेडा येथील जनता हायस्कूल कला आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आणि गायत्री माता pre primary C B S E प्राथमिक विद्या मंदिर येथे उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर शाळेची पहिली घंटा वाजली आणि चिमुकल्यांनी पहिल्याच दिवशी मोठ्या उत्साहामध्ये शाळेमध्ये हजेरी लावली. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी शालेय परिसरात तसेच वर्गखोल्यांमध्ये फुगे, पताके आणि फुलमाळा लावून सुशोभीकरण करण्यात आले होते. संस्थेचे अध्यक्ष मनोहर पाटील यांच्या हस्ते नवगतांचे गुलाब पुष्प आणि शालेय पाठ्यपुस्तके देऊन स्वागत करण्यात आले. चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या शाळेतला पहिला दिवस त्यांना आजीवन आठवणीत राहावा म्हणून त्यांच्या हस्ते लाल फीत कापून वर्गात प्रवेश करण्यात आला. शाळेच्या पहिल्याच दिवशी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आणि पालक प्रवेशासाठी उपस्थित होते. यामागचं कारण शाळेने केलेली विशेष प्रगती. एस एस सी बोर्ड परीक्षेत शिंदखेडा शहरासह तिन्ही केंद्रात प्रथम क्रमांकासह प्रत्येक वर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा शाळेनं कायम ठेवली आहे. तसेच शालेय परिसरासह सर्व वर्ग खोल्यांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे कार्यान्वित केले असून विद्यार्थ्यांना स्मार्ट डिजिटल बोर्डद्वारे पुण्याच्या नामांकित सॉफ्टवेअरनं अध्यापन होत आहे. त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीवर झालेला आहे. तसेच नवप्रवेशित उपस्थित विद्यार्थी आणि पालकांना ज्येष्ठ शिक्षक डी एच सोनवणे यांनी स्मार्ट डिजिटल बोर्डची प्रत्यक्ष अध्ययन आणि अध्यापन पद्धत प्रात्यक्षिकाद्वारे दाखवली. तसेच संस्थेचे मार्गदर्शक संस्थाध्यक्ष मनोहर पाटील यांच्या वेळोवेळी लाभलेल्या मार्गदर्शनानं शाळेच्या आणि संस्थेच्या प्रगतीत, विकासात आणि गुणवत्तेत वाढ झाली आहे, असे उपशिक्षक जतीन बोरसे यांनी आपल्या मनोगतातून सांगितले. त्याबद्दल पालकांनी शाळेच्या प्रगती, विकास आणि गुणवत्तेबद्दल कौतुक केले. सदर कार्यक्रम प्रसंगी संस्था अध्यक्ष मनोहर पाटील यांच्या शुभ हस्ते नवप्रवेशित विद्यार्थ्यांचं स्वागत गुलाब पुष्प देऊन करण्यात आले. या प्रसंगी संस्था उपाध्यक्ष अमजद कुरेशी, सचिव मीराताई पाटील, खजिनदार देवेंद्र बोरसे, प्राचार्य एस एस पाटील, पर्यवेक्षक बी जे पाटील तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपशिक्षक एस ए पाटील यांनी तर मान्यवरांचे आभार पर्यवेक्षक बी जे पाटील यांनी मानले.
My name is Yogini Gopal Bhamre. Smart digital board is very bene- very beneficial for our students and learning our Janta High School. It is very easy way to understand the subject every matter. Smart digital board is a great way to study. Since the arrival of smart digital board, I have been enjoying study.
माझे नाव मोहित सुधीर आहे.
मी इयत्ता चौथी चौथीला आदर्श प्राथमिक हायस्कूलमध्ये होतो. आता मी जनता हायस्कूलमध्ये आलो आहे. आता जनता हायस्कूलमध्ये डिजिटल बोर्डमध्ये शिकवलं जातं.
खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं.
माझा मुलगा सहा नंबर शाळेला होता, पण माझं बी शिक्षण जनता हायस्कूललाच झालेलं आहे. त्याच्यामुळं जनता हायस्कूललाच ॲडमिशन घेतलं आणि जे पहिलं शिक्षण होतं आणि आताचे जे शिक्षण आहे त्याच्यात खूप बदल आहे. तर मला ही शाळा खूप छान वाटली.
प्रतिनिधी भूषण पवार. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.